नमस्कार मैत्रिणींनो, Namarata's Creationमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आज आपण मोत्याचे नवीन फूल करायला शिकणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: पांढरे मोती, आकाशी मोती, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फूल तयार करायला सुरुवात करूया. प्रथम सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा, नंतर धाग्याला दोन गाठणी अशा व्यवस्थित पाडायच्या. आता आपण धाग्यामध्ये 6 पांढरे मोती ओवून घेऊ. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. हे 6 मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे. आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून पहिला जो पांढरा मोती ओवला आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्या मोत्यातून आपण परत सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, आता आपण धाग्यामध्ये हा पांढरा मोती आहे तर 2 आकाशी, 1 पांढरा आणि 2 आकाशी असे 5 मोती ओवून घेऊ. हे पहा, हे असे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी. आता आपण 2 आकाशी, 1 पांढरा, 1 आकाशी असे 4 मोती सुईमध्ये ओवून घेतलेले आहे आणि ह्या आकाशी मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हे आपण सुई बाहेर काढली. आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई बाहेर आणायची आहे. हे पहा, ही अशी. आता परत आपण 2 आकाशी, एक पांढरा, एक आकाशी असे 4 मोती ओवून घेतलेले आहे. परत आपल्याला ह्या आकाशी मोत्यातून सुई बाहेर आणायची आहे. हे पहा, परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई ह्या 2 पांढऱ्या मोत्यांच्या मध्ये आपण काढून घेतलेली आहे. परत आपल्याला 2 आकाशी, एक पांढरा, एक आकाशी असे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 2 आकाशी, एक पांढरा, एक आकाशी असे 4 मोती परत आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे आणि ह्या आकाशी मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून ह्या 2 पांढऱ्या मोत्यांच्या मध्ये आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, आता परत 2 आकाशी, एक पांढरा आणि एक आकाशी असे मोती आपण ओवून घेणार आहे. 2 आकाशी, एक पांढरा आणि एक आकाशी हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि परत ह्या आकाशी मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. आता ह्या पांढऱ्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली, ह्या पांढऱ्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली आणि आता हा आकाशी मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला हे पहा, 1 2 3, 3 मोती ह्याच्यामध्ये आहे. आता आपल्याला 3 मोती ओवून घ्यायचे आहे, म्हणजे आपला हा 6 मोत्यांचा गोल तयार होतो. तर एक आकाशी, एक पांढरा आणि एक आकाशी असे 3 मोती ओवून घ्यायचे. एक आकाशी, एक पांढरा, एक आकाशी. हे पहा, हे 3 मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या आकाशी मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता पहा, लक्ष द्या हा मैत्रिणींनो, आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे, पांढऱ्या मोत्यातून. ही सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता हे 2 आकाशी मोती आहे, ह्याच्यातून पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा पांढरा मोती ह्याच्यातून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला हा पांढरा मोती आणि 4 पांढरे मोती असे एकूण 5 मोत्यांचा गोल इथे तयार करायचा आहे. आता आपण धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेऊ. 1, 2, 3 आणि 4. 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. ह्या पांढऱ्या मोत्यातूनच आपली सुई बाहेर परत निघणार आहे. हे पहा, हा आपला एक गोल तयार झाला. आता 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. परत त्याच्या शेजारच्या एका मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता हा एक पांढरा मोती आणि 5 पांढरे मोती असे मिळून आपल्याला 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर आपण धाग्यामध्ये आता 5 पांढरे मोती ओवून घेणार आहे. 4 ओवले, हा 5वा. हे 5 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून आपण आता सुई बाहेर काढून घेऊ.
हे पहा, हा एक गोल आपला तयार झाला. आता 1 2 3 4 5 ह्या पाचही मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे परत. हे पहा, 2 2 4, हा एक 5 आणि ह्या गोलातला हा एक मणी, असे हे 6 मोती. हा गोल तयार झाला. आता हे 1 आणि 2, आता आपल्याला इथे पण 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर आपण इथे 4 मोती ओवून घेणार आहे पांढरे. हां, तर हे आता मी 4 मोती ओवून घेते. 1 2 3 आणि 4, 4 मोती ओवून घेतलेले आहे. आता ह्या 2 मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघायची आहे. हे पहा, आणि आता परत आपल्याला 1 2 3 गोल तयार झाले. आता इथे आपल्याला एक 4 नंबरचा गोल तयार करायचा आहे. त्याच्याकरता आपल्याला ह्या 1 2 आणि 3 हे 3 मोती झाले. ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. आता हे मधले 2 पांढरे मोती ह्याच्यातून पण आपण सुई बाहेर काढणार आहे, ही अशी. आणि आता हे 2 मोती आणि 4 मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे आहे. परत आपल्याला इथे 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. त्याच्याकरता आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. 1 2 3 आणि 4, हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता ह्या 2 मोत्यांमधून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही आपली सुई अशी इकडे निघालेली आहे. हे आपले 4 गोल तयार झाले. आता आपल्याला 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई, हा एकातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता हे 2 मोती इथून आपण सुई परत बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. हे पहा, ही आपण आता ही सुई खाली काढून घेतलेली आहे. हे पहा, आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली. धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. आता एक पांढरा आणि 3 आकाशी मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. 1 2 आणि 3, 3 आकाशी मोती धाग्यात ओवले आणि हा पांढरा, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून ह्या मोत्यातून सुई आपली बाहेर वरच्या दिशेने निघणार आहे. हे पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण 1 2 3 4 5 6 मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, 1 2 3 4 5. ह्या 5 मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. परत हे पुढचे 2 मोती ह्याच्यातून पण आपली सुई बाहेर निघालेली आहे. आणि आता आपल्याला ह्या 2 आकाशी मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा एक आकाशी, हा दुसरा आकाशी आणि हा पांढरा. इथे आपली सुई आलेली आहे. आता आपण परत इथे 4 पांढरे मोती ओवून 5 मोत्यांचा सर्कल तयार करणार आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती ओवून घेतले आणि हा एक पाचवा इथे आपण 5 मोत्यांचा सर्कल तयार करून घेतलेला आहे. परत आपल्याला ह्या एका मोत्यातून सुई बाहेर आणून ह्या दुसऱ्याही मोत्यातून सुई आणि ह्या तिसऱ्या मोत्यात बाहेर काढायची. नाही पहा, आता इथे हा एक मोती आणि 5 मोती आपल्याला परत पांढरे ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 मोती ओवले आणि ह्या मोत्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढायची. ज्याच्यातून आपण आधी सुई बाहेर काढली होती त्या मोत्यातूनच आपण आता सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, हे आपली सुई इकडून बाहेर निघाली. हा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता 1, 2, 3, 4, 5 ह्या पाचही मोत्यातून परत आपली सुई फिरवून बाहेर आणायची आहे. 2. आता ह्या गोलातला हा मणी इथून आपली सुई बाहेर निघाली. आता आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आपली सुई ह्या 2 मोत्यांच्या मधून बाहेर निघणार आहे. हे पहा, हा एक मोती आणि हा मोती, हे 3 गोल आपले तयार झालेले आहे. परत ते 1, 2 आणि हा तिसरा, चौथा आणि पाचवा. 5 मोत्यातून आपण परत सुई बाहेर काढलेली आहे. आता हे समोरचे 2 मोती आणि परत 4 मोती पांढरे असे आपण धाग्यात ओवून घेणार आहे. म्हणजे हा पण सुद्धा आपला 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. हे पहा, परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई आता आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये एक पांढरा आणि 2, एक पांढरा आणि 3 आकाशी मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1, 2 आणि 3 हे 3 मोती टाकून घेतलेले आहे. ह्या पांढऱ्या मोत्यातूनच आपल्याला सुई बाहेर वरच्या दिशेने न्यायची. 1, 2, 1, 2, 3, 1, 2 आणि 3. परत 1, 2 आणि 3. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आता तुम्हाला इथे परत असाच एक मोती ह्याच्यामध्ये 4 मोती टाकून गोल तयार करायचा आहे. 1, 2, 3 आणि 4, 4 ठिकाणी तुम्हाला रिपीट करायचं आहे. आणि शेवटी मी तुम्हाला हे पहा, 1, 2, 3, 4, 5 पाकळ्या आपल्या इथे झालेल्या आहे. आता परत ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आणि परत आपल्याला 4 मोती पांढरे टाकून 5 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 मोती आपण टाकून घेतलेले आहे. आता ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, परत ह्या 2 मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊ. आता आपल्याला इथे 5 मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातून आपल्याला परत सुई बाहेर काढायची आहे अशी.
आणि ह्या गोलातल्या ह्या मोत्यामध्ये आपली सुई बाहेर आलेली आहे. आता इथे आपल्याला दोन पांढरे आता इथे आपल्याला ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर 4 पांढरे मोती, हे 2 मोती आणि हे 4 पांढरे मोती असा 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. 1, 2, 3 आणि 4. हे पहा, हा असा गोल तयार झालेला आहे आणि ह्या दोन मोत्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेऊ. परत आपण 1, 2, 3 मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. 1, 2 आणि 3. परत आपल्याला ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून 6 मोत्यांचा इथे सुद्धा गोल तयार करायचा आहे आणि परत 4 मोती धाग्यात ओवून घेऊ. 1, 2, 3, 4. 4 मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे आणि परत ह्या दोन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी आपली इथे सुद्धा 4 मोत्यांची डिझाईन तयार झालेली आहे. तर हे आपले असे 6 पाकळ्यांचे फूल तयार झालेले आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा असे फूल तयार करून पहा. धन्यवाद.